अंबाजोगाई शहरातील संकल्प विद्यामंदिर या ठिकाणी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत संकल्प विद्या मंदिर येथे विविध उपक्रम राबवण्यात आले. घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई येथील ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मुमताज पठाण, माजी नगरसेवक सुरेशदादा कराड, संस्थेचे सचिव कैलास चोले, संकल्प विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका सौरेखा चोले बडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महात्मा गांधी व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मुमताज पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रगीत व नंतर राज्यगीत यावेळी सादर करण्यात आलं. यावेळी श्रीमती पठाण मॅडम यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितलं की देशातील महापुरुषांनी व महामानवांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे योगदान दिलं ते योगदान कधीही विसरणं शक्य नाही. त्यांनी मिळवून दिलेलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्यावर येऊन ठेपली आहे. ते जसे लढले तसे आपल्याला लढण्याची किंवा सीमेवर जाण्याची गरज नाही, पण आपण सुद्धा देशसेवा वेगळ्या माध्यमातून करू शकतो, जसे की आपली वर्गखोली साफसूफ ठेवणे असेल किंवा परिसर स्वच्छ ठेवणे असेल किंवा कचरा संकलन असेल, ही सुद्धा देशसेवाच आहे, असं श्रीमती पठाण म्हणाल्या.
आपल्या पूर्वजनांनी, आपल्या नेते मंडळांनी खूप मेहनत घेतली, खूप त्यांचं त्याग आहे, त्यांचं बलिदान आहे, ते सर्व संघर्ष करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आता त्यांच्या वाट्याला जे काही आलं ते त्यांनी केलं, आपल्या वाट्याला ते नाही आलेलं. मग आपण आपल्या वाट्याला जे आलंय ते करायचं असतं. त्यांनी त्यांच्या रक्ताच्या नद्या वाहिल्या म्हणून आपल्या, काय म्हणता येईल, आपल्या अंगणात आपल्याला रांगोळी काढता येते. नाहीतर आपणही पारतंत्र्यात असतो तर आपल्यालाही हे स्वतंत्र जीवन जगता आलं नसतं. आपल्याला आपल्या वाट्याला आता हे आलंय की आपल्याला जी आझादी मिळाली, आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालंय ते आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. आपण परत पारतंत्र्यात जाणार नाही याची काळजी करायची आहे. मग स्वातंत्र्य टिकवण्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला देश सेवा करावी लागेल. देश सेवा करायची म्हणजे सीमेवर जाऊन बंदूक घेऊन लढाई केली, विरोधकावर बंदूक झाडल्या म्हणजेच आपली देशसेवा होते का? नाही. आपल्याला देश सेवा करायसाठी खूप खूप आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी करता येतील, जे की तुमच्या वयाला साजेसे आहेत.
मग आता देशसेवा कशी करायची? आपल्या वर्गात, सगळ्यांच्या वर्गात एक एक डस्टबिन ठेवलेलं आहे की नाही? डस्टबिन आहे ना कचरा टाकण्यासाठी? बस, आपला कचरा आपण जेव्हा वर्गात कचरा शार्प, पेन्सिल शार्प करतो किंवा काहीतरी कागद फाडतो, तो कचरा फक्त आपल्या डस्टबिन मध्ये टाकायचा वर्गातल्या. तिथे जिथे बसलो तिथे सोडायचं नाही. झाली तुमची ही काय झाली? देशसेवा झाली.
केंद्र सरकारचा हर घर तिरंगा हा उपक्रम संकल्प विद्या मंदिर या ठिकाणी पार पडला. दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट रोजी शाळेत दररोज ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनादिवशी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. महापुरुषांच्या विजयाच्या घोषणा यावेळी विद्यार्थ्यांनी दिल्या. हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या स्पर्धेतील विजेते पुढील प्रमाणे. वक्तृत्व स्पर्धेमधील ग्रुप ए मधून कुमारी तूप समुद्रे किंजल बालासाहेब, ग्रुप बी मधून कुमारी गुट्टे सानवी राजेंद्र, ग्रुप सी मधून थोरात अपेक्षा अण्णासाहेब या विद्यार्थ्यांना रोख रक्कम 251 रुपये व शाळेचं सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. तर देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेतील ग्रुप ए मधून चिरंजीव गंगणे राजवीर शरद, ग्रुप बी मधून कुमारी गजाकोश आनंदी सुधाकर, ग्रुप सी मधून चिरंजीव बडे प्रणव हनुमंत या स्पर्धेतील विद्यार्थ्यांनाही 251 रुपये रोख व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. तसंच आदर्श मुलाखतमधील प्रत्येक वर्गामधून एका विद्यार्थ्याचा सन्मान करण्यात आला. तसेच आदर्श मुलाखतमधील प्रत्येक वर्गामधून एका विद्यार्थ्याचा सन्मान करण्यात आला. तसंच ग्रुपमधून निवड झालेले ग्रुप ए मधून कुमारी शरयू कैलास चोले प्रथम, कुमारी भाबरदोडे भूमिका विजय सिंग प्रथम, ग्रुप बी मधून चिरंजीव स्वामी स्पंदन राजेश्वर प्रथम, कुमारी केंद्रे प्रगती सुधाकर प्रथम. दोन्ही ग्रुपमधील विद्यार्थ्यांना स्वतंत्र 2151 रुपयाचं रोख पारितोषिक व शाळेचं सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी व पालकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या अंगी विविध कौशल्य निर्माण होतील, असे उद्गार पालकांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक सुरेशदादा कराड यांनी आपल्या मोजक्या शब्दात अनमोल असं मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती बडे RS यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्रीमती नायक PH, तर आभार प्रदर्शन श्रीमती घाडगे मॅडम यांनी मानलं. देशभक्तीपर व एकात्मतेचं दर्शन घडवणारे नृत्य सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करण्यात आली. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
Good morning, everyone. My name is Sarthak Shivram Magar.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट बाळा.
Teja Bharat Chhodo. Thank you.
Good morning everyone. My name is Priya Supriya Prashant Kulkarni. मैं भगत सिंह हूँ. इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है चाहे कितना बाकी है दिल में. Thank you. जय हिंद, जय भारत. Good morning all of you. My name is Shivan Kumar. मैं सुभाष चंद्र बोस हूँ. तुम मुझे खून दो, मैं तुम्हारा भी दूंगा. जय हिंद, जय भारत. Thank you. Good morning all of you. My name is Shaurya Shivaji Bhosale. मी लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. Good morning everyone. My name is Shaurya Ambika Srivase. मी चंद्रशेखर आझाद. मी जिवंतपणी ब्रिटिशांच्या अटी कधीच मानणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र. Thank you. Good morning. Good morning everyone. My name is Atharva Atul Dabade. My school name is मी लाल बहादूर शास्त्री. जय जवान, जय किसान. Thank you. मी पंडित जवाहरलाल नेहरू. हराम हरामी.
मी सावित्री.
मी सावित्रीबाई फुले. मुलगी शिकला पाहिजे.
मुलगी शिकली पाहिजे.
Good morning, all of you. My name is Aditi Sunita Om Prakash Kamble. मी झाशीची राणी आहे. माझी झाशी मी कुणाला देणार नाही.
मेरी झांसी
मेरी झांसी
मैं किसी को नहीं दूंगी.
किसी को नहीं दूंगी.
नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी.
नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी. Thank you.
प्रतिभा अद्भुत है. स्पष्ट बोलना इस उम्र में बहुत मुश्किल हो जाता है.
दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. सर्व म्हणजे शिक्षक.